Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Sawant Saheb BJP मध्ये मला हा मागे पडला देवेंद्र दादा या ना या ना. मग एक दिवशी मला एक आम्ही विमानातून उतरलो, एका बावनकुळेच्या मुलाच्या मुलीचं लग्न होतं, तिथून आलो आणि लँड झालो. अरे दादा एक मिनिट बाजूला आहे ना, बोलायचं देवेंद्र. मी काय बोलायचं, दादा या ना, बस जा. मी काय नाही पक्षात ये. मी काय तू रस्त्यावर विचारतोय, एका पक्षाचा नेता आहे, मी एवढ्या लवकर निर्णय नाही. मी म्हणतो तू बोलव मला, आपण चर्चा करू. मग घरी बोलवलं तो. पण मी प्रत्येक गोष्ट विचार करून करतो आणि पद मिळवायचं असेल तर लायकीचा बनायचा प्रयत्न करतो. काय गोष्टी कराव्या, अब्राहम लिंकननी त्यांच्या आत्मचरित्रात तू अगर लोकप्रिय लोकप्रतिनिधी बनायचं असेल, नेता बनायचं असेल, या गोष्टी करा आणि या गोष्टी करू नका. दहा गोष्टी करायच्या बाजूने दहा गोष्टी करू नका. रस्त्यावर उभे राहू नका, रस्त्यावर उभे राहून चहा थंड पिऊ नका. स्वस्त व्हायचं नाही, एखाद्या रस्त्यावर एकाच वेळा कधीतरी जायचं. उत्सुकता लोकांनी बघा बघा राणे चालले बघा, लोकांनी बाहेर येऊन पाहिलं नाही नाही, कुठल्या होत्या, कुठे खातोय, केळं टाकतोय, साल टाकतोय, कुठे किती पाहतो मी लोकप्रतिनिधी कसे फिरतात रस्ते. मी नाही करत.